एक्सपिरियन्स ऐकला आणि त्याच्यानंतर पहा, आपण जर महत्वाकांक्षा ठेवली किंवा एखादं काम आपण करायचं असं ठरवलं तर त्या ध्येयापर्यंत आपण जाऊन पोचू शकतो. आणि हे पोचण्यासाठी आपल्याकडं एक कॉन्फिडन्स असावा लागतो आणि हे कॉन्फिडन्स निर्माण करण्याचं काम शतायुषी फॅमिलीमधील प्रत्येक मेंबर करत असतं. आता जे दिसत नाही परंतु अस्तित्वात आहे आणि ज्याचं अस्तित्व आपणाला शेवटच्या श्वासापर्यंत आपणाला पाहायला मिळतं ते म्हणजे आपलं मन. आता म आणि न, म म्हणजे मरेपर्यंत आणि न म्हणजे नष्ट. मरेपर्यंत जे नष्ट होत नाही, मरेपर्यंत जे काम करत असतंय तर ते आपलं मन. मनाला जर आपण ठरवलं तर सगळ्या गोष्टीमधून आपण त्याच्यावरती मात करू शकतो. फक्त आपण मनानं ठरवायला पाहिजे. आता पहा, चांगला विचार केला तर चांगलंच होईल. विचार जर आपला चांगला असेल तर सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्याच होतील, कारण पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला असेल. सुभाष सरांनी मनावर ठरवलेलं होतं, मनानं ठरवलेलं होतं. त्यांच्या मला वाटतंय सकाळपासून संध्याकाळपर्यंत मनामध्ये एकच विचार असणार आहे की मी सगळ्या व्याधीतून मुक्त होणार आहोत. आणि जर आपण वाईट विचार केला तर वाईटच होईल. तुम्ही जो दिवसभर विचार करता तसे तुम्ही बना. दिवसभर ज्या लोकांच्या सानिध्यामध्ये आहात तसं तुम्ही बनाल. आपण जर चांगला विचार करत दिवसभर असलो तर हमखास आपण चांगल्या पद्धतीने तिथपर्यंत जाऊन पोहोचू शकतो. किंवा कोणत्याही प्रकारची व्याधी असेल त्या व्याधीवरती शंभर टक्के नसताना पंच्याहत्तर टक्के साठ टक्के तरी आपण त्याच्यावरती मात करू शकतो. त्यालाच आपण स्ट्रॉंग होईल असं म्हणतो किंवा जबरदस्त आपली इच्छाशक्ती असायला पाहिजे. आता हे जे मन आहे या मनामध्ये पहा, दुसऱ्या बाजूला आपण पाहतो मन दुष्ट नाही. निसर्गातली कोणतीही शक्ती दुष्ट नाही. फक्त तुम्ही निसर्गातल्या शक्तीचा वापर करायला पाहिजे आणि तो वापर कसा करायचा ते आपल्यावरती अवलंबून आहे. प्रत्येक ठिकाणी सगळ्या लोकांना जर आपण आशीर्वाद देण्यासाठी आणि बरे करण्यासाठी आणि प्रेरित करण्यासाठी आपण काय करत असतो पहा, की मनाचा वापर करत असतो.
आता ज्या वेळेला आपण प्रत्येक गोष्ट चांगली आहे किंवा घरातून बाहेर जात असताना आरसा आपल्या बाह्य रूपाला प्रतिबिंबित करत असतो. तुम्ही दिसता कसं, आहात कसं, हे आरसा तुम्हाला प्रतिबिंबित करत असतो. त्याचप्रमाणे अंतरंगात सुद्धा आपण सातत्यानं एक आरसा ठेवायला पाहिजे. आणि जो अंतरंगामध्ये आपण आरसा ठेवलेला आहे तिथे आपण सखोल असं स्वतःच आत्मपरीक्षण करायला पाहिजे, इंट्रोस्पेक्शन करायला पाहिजे. आणि आपण पाहू शकतो की इतरांच्या मानसिक स्वास्थ्याला सहाय्य करण्याकरता आपण खरोखरच आपल्या एखाद्या गोष्टीच्या पलीकडे जात आहोत की नाही. आपण एखाद्या व्यक्तीच्या जवळ जाऊन पोचतो. आज सकाळीच ताई म्हटल्या की सुभाष सरांना एक वाक्य होतं त्यांचं, आज मना मला असं वाटलं की आज तुमचा एक्सपिरियन्स येणार आहे. त्याला आपण बॉन्डिंग असं म्हणतो इंग्रजीमध्ये. दुसऱ्या बाजूला पहा, म्हणजे आपण ज्या गोष्टीचा विचार करत असतो त्या वेव्हज तिथपर्यंत जाऊन पोहोचू शकतात. शतायुषी फॅमिली मधला प्रत्येक मेंबराची काळजी किंवा प्रत्येक व्यक्तीची काळजी अशा रीतीनं प्रत्येक व्यक्ती किंवा शतायुषी फॅमिली मधला मेंबर घेत असतो, कारण आपण सर्वांना चांगला विचार द्यायला लागलो. आणि मी म्हटलं पहा, या जगामध्ये दुष्ट कायच नाही, सगळं चांगलं आहे. आपण एक महाभारतातली छोटीशी गोष्ट पाहूया. तर महाभारत म्हटल्यानंतर आपण पहिल्यांदा नाव घेतो ते श्रीकृष्णांचं नाव घेतो, आणि त्याच्यानंतर दोन नाव आपणाला दोन तीन नाव आहेत. एक आहे युधिष्ठिरचं नाव, दुसरा आहे दुर्योधन आणि अर्जुन. आता एके दिवशी दुर्योधन श्रीकृष्णांना म्हणतो की दुर्योधन श्रीकृष्णाच्या समोर आपली तक्रार सांगतो की तुम्ही मला सतत वाईट म्हणतासा आणि युधिष्ठिरला तुम्ही चांगलं म्हणतासा, असं काय आहे त्या युधिष्ठिरमध्ये आणि असं काय नाही माझ्यामध्ये की मला तुम्ही चांगलं म्हणत नाही. मग कृष्ण म्हणा लागले काय हरकत नाही, तर उद्या तुम्ही काय करा, उद्या तुम्ही मला दोघे पण भेटायला या, म्हणजे दुर्योधन पण आणि युधिष्ठिर पण. परंतु दोघे जण भेटायला येत असताना त्याने दुर्योधनला सांगितलं की उद्या येताना तू राज्यातला एक चांगला माणूस घेऊन ये.
आणि युधिष्ठिरला सांगितलं की उद्या तू परत येताना राज्यातून एक वाईट माणूस घेऊन ये, असं त्या दोघांना सांगितलं. दोघे आपापल्या राज्याकडे गेले. दुसऱ्या दिवशी परत येताना दोघे पण परत एक एकटेच आले. मग श्रीकृष्णानं परत त्यांना प्रश्न विचार केला की मी काय सांगितलं होतं, तू येताना एक राज्यातला चांगला माणूस घेऊन ये, हे दुर्योधनाला सांगितलं होतं. आणि युधिष्ठिरला सांगितलं होतं तू येताना राज्यातला एक वाईट माणूस घेऊन ये. मग हे एकटे झालेले बघून श्रीकृष्णानं पहिला प्रश्न केला दुर्योधनाला, तुला कोण चांगला माणूस भेटला का नाही राज्यामध्ये? त्यावेळी दुर्योधनाचं उत्तर होतं की मी सगळ्या लोकांची चौकशी केली, परंतु प्रत्येकाच्याकडे कोणता नाही कोणता तरी वाईट गुण आहे. तर एकही व्यक्ती मला असा भेटला नाही की जो चांगला नाही, त्यामुळे मी एकटाच आलो. त्याच्यानंतर युधिष्ठिरला प्रश्न केला, तुला मी एक वाईट माणूस आणायला सांगितलेला होता आणि तू पण एकटाच आलास. तर युधिष्ठिर म्हणाला, मी राज्यामध्ये सगळ्या लोकांच्या घरी गेलो, सगळ्या लोकांची चौकशी केली, परंतु प्रत्येकाच्याकडं कोणता नाही कोणता तरी चांगला गुण आहे, एकही व्यक्ती मला वाईट भेटला नाही. म्हणजे जसं आपली दृष्टी आहे, कारण दुर्योधनाची दृष्टी कशी होती, प्रत्येक गोष्ट त्याला समोर दिसत असताना एक वाईट किंवा चुकीची दिसायची, त्यामुळे प्रत्येक लोकांच्या व्यक्तीमध्ये तो पाहत असताना वाईटपणाच पाहत होता. जसं एखाद्याचं वजन कमी झालं की ताबडतोब त्याला असं कोण म्हणत नाही की तुझं वजन कमी झालं, तू दिसायला अतिशय चांगला दिसत आहेस, असं म्हणण्याच्या ऐवजी त्याला म्हणतात की तुझं वजन कमी झालंय होय, डॉक्टर दाखव, काय प्रॉब्लेम आहे होय, डॉक्टरना दाखव. तर अशा गोष्टी त्या ठिकाणी त्याला सांगितल्या जातात, परंतु त्याच्यामध्ये आपण चांगलं बघण्याचा दृष्टिकोन करत नाही. परंतु दुसऱ्या बाजूला युधिष्ठिरनं मात्र असं म्हटलं की प्रत्येक व्यक्तीच्या मध्ये चांगलं काहीतरी आहे आणि ते चांगलं आपण घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण दुसऱ्याकडे चांगलं असण्याचा, मग चांगलं कधी दुसऱ्याकडे असणार आहे की कधी आपल्या डोक्यात प्रकाशित पडणार आहे, ज्या वेळेला आपण चांगल्या लोकांच्या सानिध्यामध्ये असतो त्यावेळेला. मग चांगल्या लोकांच्या सानिध्यामध्ये असताना पहा, दुसऱ्या बाजूला आपण जे खात असतो, आता या ठिकाणी बरेच मला वाटतं नव्वद टक्के लोकांनी आहारावरती किंवा प्रत्येक गोष्टीवरती मला वाटतं ताई यांची सगळ्यांची परीक्षा घेतली तर यांची सगळे पीएचडी होतील, कारण एवढं आहारावरती आणि सगळ्या गोष्टीवरती नॉलेज तुम्ही दिलाय. त्यामुळं ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये चांगला संतुलित आहार जाईल त्यावेळेला आपले विचार काय असणार आहेत, चांगले असणार आहेत. आणि ज्या वेळेला आपल्या विचारामध्ये चांगला असेल किंवा आपण ज्या वेळेला विचार चांगला करू त्यावेळेला निश्चितच पुढची जी व्यक्ती आहे त्या पुढच्या व्यक्तीमध्ये आपण सगळ्या गोष्टी चांगलं पाहण्याचा करतो. ज्या वेळेला आपण चांगलं पाहत असतो त्यावेळेला इनडायरेक्टली आपण पहा की आपण त्या व्यक्तीमध्ये असणारे गुण जे चांगले आहेत ते चांगले गुण घेऊन आपण आपला प्रोग्रेस किंवा आपली प्रगती करायची असते. परंतु अलीकडच्या काळामध्ये लोक पेपर उघडल्यानंतर देखील पहिल्या पानावरती तुम्ही पहा सगळ्या निगेटिव्ह बातम्या असतील, ऍक्सिडेंट झाला, रेप, डावरी सिस्टीम किंवा अशा अनेक गोष्टी असतील. त्याच्यामधनं चांगलं कधी मिळणार आहे, त्यात जे चांगलं काय असेल ते शेवटच्या किंवा मधल्या कुठल्या तर पानावरती असेल. परंतु आपलं जे मॉर्निंग फ्युएल स्टेशन आहे हे मॉर्निंग फ्युएल स्टेशन सकाळी पहा उठल्या उठल्या सुभाष सरांचा एक्सपिरियन्स मस्तपैकी ऐकला, त्यामुळे अनेक लोकांना वाटेल जर यांची शुगर आणि बीपी कमी होत असेल, खांदे दुखेचा जो सर्जरी करायला सांगितलेली होती ती सर्जरी निघून जात असेल तर माझं का होत नाही, मला का मला पण तसं वागावं लागेल, मला देखील त्या गोष्टीने तिथपर्यंत जाऊन पोहोचावं लागेल, मग माझ्यामध्ये देखील तशा प्रकारचा फरक पडू शकेल. आणि याच्यासाठी आपण आत्मपरीक्षण करावं लागणार. जसं आरशासमोर राहिल्यानंतर आरसा तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत असतो, तसं आपल्याला ध्यान, धारणा आणि समाधी, त्यातलं ध्यान आहे की ओंकार मंत्र आहे, त्यावेळेला आपण स्वतःच स्वतः आत्मपरीक्षण करू शकतो. आणि आत्मपरीक्षण करत असताना आपण कसं वागायला पाहिजे, माझ्यामध्ये कुठले कुठले बदल होत आहेत, माझ्यामध्ये जे चेंजेस होत आहेत किंवा इतरांच्या मध्ये जे चेंजेस होत आहेत त्या चेंजेस माझ्यापर्यंत येऊन कशा पोहोचू शकतील किंवा मी तिथपर्यंत कसं जाऊन पोहोचू शकेल, ह्या गोष्टी आपल्याला समजू शकतील. कारण कॉन्फिडन्स नावाची एक अशी गोष्ट आहे ती स्वतःमध्ये निर्माण करायची असेल तर आपणाला बऱ्याच वेळेला काय करावं लागणार आहे, आजूबाजूच्या लोकांच्या मध्ये चांगल्या लोकांच्या मध्ये राहायला पाहिजे. वाईट लोकांच्या मध्ये आपण राहिलो तर आपला कॉन्फिडन्स बिल्ट होणार नाही. आणि आपणाला काय सवय आहे, आपलं जे इंट्रोस्पेक्शन आहे, आत्मपरीक्षण आहे, जे आपण स्व आहोत, जे आपलं मन आहे, त्या मनाचा आपण विचारच करत नाही. आपण सगळ्या दुसऱ्या लोकांचा विचार करत असतो. तो काय म्हणत, ह्यो काय म्हणत, त्यानं काय म्हटला आणि ह्यानं काय म्हटला, आणि मग तोच विचार आपण दिवसभर करू शकतो. आता भारतासारख्या देशाचा जर विचार करायचा झाला तर एक परत एक मी छोटीशी गोष्ट सांगतो पहा की आपला कॉन्फिडन्स आपल्यावरती कसा असायला पाहिजे.
मुंबईसारख्या शहरामध्ये जर इतर देशातील एखादी व्यक्ती आली तर सहजच आपल्याकडे असणारा गोंगाट असणार आहे, आपण रस्त्यावरती विकत असलेली भाजीपाला असणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी गर्दी असेल तर आपण म्हणतो की हा आपला भारत देश आहे, कारण आपल्याला गर्दी करायची जास्त सवय आहे. आणि गर्दीमध्ये काय होतंय, एखाद्या व्यक्तीची जी सायकॉलॉजी असते, एखाद्या व्यक्तीचं जे मन असतंय ते मन स्वतः काम करत नाही. त्यावेळेला ती व्यक्ती आपलं मन, आपलं शरीर किंवा दुसऱ्याच्या ओझरीनं पाणी पितात तसं दुसरा सांगेल तसं ऐकत असतं. तसं त्या ठिकाणी एक व्यक्ती येथे ताज्या भाज्या मिळतील किंवा येथे ताज्या भाज्या विकल्या जातील अशा प्रकारचा एक शुभ्र पांढऱ्या याच्यावरती बोर्ड केलेला होता आणि तो खाली भाज्या विकत होता. आता नेहमीप्रमाणे तो त्या भाज्यांच्या किमती वगैरे सांगत होता, पेंडी वगैरे दाखवत होता, इथं ताज्या भाज्या आहेत, ताज्या भाज्या आहेत असं त्याचं सगळं म्हणजे गोंगाट म्हणण्यापेक्षा आपल्या वस्तूचा तो प्रचार करत होता. त्यावेळेला त्या ठिकाणी एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीने त्याला म्हटलं की तुझ्या भाज्या सगळ्या ताज्याच आहेत आणि तू कशाला त्या वाक्यामध्ये येथे ताज्या भाज्या विकल्या जातात असं लिहिलेलं आहेस, त्यातल्या भाज्या हा शब्द काढून टाक किंवा त्यातल्या सॉरी त्यातले जे ताज्या आहे हा ताज्या शब्द काढून टाक, भाज्या तर तुझ्या ताज्याच आहेत. मग त्या त्या व्यक्तीचा तो ऐकला आणि त्या बोर्डावरती ताजा जो ताजा शब्द होता तो ताजा शब्द विकला आणि त्यानं येथे भाज्या विकल्या जातात, येथे भाज्या विकल्या जातात असं तो ओरडत होता. थोडा वेळ गेला आणि थोड्या वेळानंतर परत एक व्यक्ती आली आणि ती व्यक्ती म्हणायला लागली की इथं तू भाज्या विकायला की आम्हाला दिसायला लागले की तू फळं तरी विकत नाहीस, तू दुसरी कोणती वस्तू तरी विकत नाहीस, भाज्याच विकत आहेस, मग ह्या बोर्डवरती भाज्या कशाला शब्द लिहिलेला आहेस, फक्त इथं विकल्या जातात असं लिह. त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं तो ऐकला आणि परत त्यानं भाज्या हा शब्द देखील पुसून टाकला. त्याच्यानंतर आणि थोड्या वेळानंतर परत एक व्यक्ती आली आणि तोही म्हणायला लागली तू बाजारामध्ये बसलेला आहेस, फुकट कोणतीही वस्तू देणार नाहीस, विकतच देणार आहेस प्रत्येक वस्तू, मग विकत देणार आहेस, मग विकल्या जातात कशाला दिलेला आहेस? आणि त्यानं तो शब्द पण पुसून टाकला. आता राहिला शब्द फक्त इथे. संध्याकाळची वेळ होती, मुलं घराकडनं शाळेला जात होती आणि त्याने त्या पांढऱ्या बोर्डवरती शब्द वाचला, इथे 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 इथे. ती मुलं म्हणू लागली तुम्ही इथंच बसलाय की, तिकडे कुठं बसलाय, तिकडे कुठं बसलाय, इकडे कुठं बसलाय असं, आणि इथे कशाला शब्द लिहिलाय? आणि तो त्यानं मग इथे शब्द देखील पुसून टाकला. त्याच्यानंतर परत एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीनं परत त्या विक्रेत्याला म्हणाले, तिथं किती मस्तपैकी पांढरा बोर्ड आहे आणि ह्या पांढऱ्या बोर्डवरती तू लिहित का नाही, इथं ताज्या भाज्या विकल्या जातात. मग जर असं जर आपण ऐकायला लागलो इतरांचं तर आपली प्रगती होणार नाही. मग आपल्याकडं आपला कॉन्फिडन्स असायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण मनावरती काम करायला पाहिजे. किती काही नाही झालं तरी काही एखाद्या गोष्टीच्या आपण मुळापर्यंत गेलेलो आहोत. मुळापर्यंत गेलेलो आहोत म्हणजे पहा, ज्या वेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत जाऊन पोचायला लागलो, तिथपर्यंत आपण गेलेलो आहोत की अनेका सगळ्या तज्ञांनी हे जे फूड आहे किंवा हे जे अन्न आहे, हे अन्न आपणाला कितपत शक्ती देतंय, कितपत एनर्जी देतंय, आपली एनर्जी किती टिकून राहते आणि मागच्यात आणि आत्ताच आपल्या किती फरक आहे, हा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये आहे. त्यामुळं हाच कॉन्फिडन्स घेऊन आपण दुसऱ्या पुढे जाऊन त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये किंवा त्यांच्या मनामध्ये देखील आपण बदल करू शकतोय, जसं सुभाष सरांचा एक्सपिरियन्स होता. आणि हे जर आपण करायचं असेल तर पहिल्यांदा आपण आपल्यावरती काम करायला पाहिजे, आपल्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करायला पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण आपल्यावरती काम करू, आपल्या मनावरती काम करू, आपल्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करू आणि आजूबाजूला ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टीचं जर आपण सेवन करायला लागलो किंवा चांगल्या गोष्टी आपण आपल्या मनावरती घेतल्या, प्रतिबिंबित केल्या किंवा ज्या चांग-, ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण घेऊ लागलो. कारण प्रत्येक व्यक्तीच्याकडं, जसं युधिष्ठिर म्हणाला, प्रत्येक व्यक्तीच्याकडं काय आहे, एखादी गोष्ट चांगली आहे, वाईट कोणच नाही, तो आपण घ्यायचा आहे. आणि आपण आपल्या मनावरती काम करत इतरांच्या मनावरती आणि मानसिकतेमध्ये जरी काम केलं तर निश्चितच आपण एक सदृढ आरोग्य आपल्याला लाभू शकेल आणि तुम्ही एक मॉडेल म्हणून तुमच्याकडे अनेक लोक बघू शकतील. तर हे होतं मन. आणि त्या मनाचा जसं बाह्य आरसा आहे तसं अंतर्गत आरसा आपण आपला इंट्रॉस्पेक्शन किंवा स्वतःचं आत्मपरीक्षण आपण करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण दररोज थोडा थोडा वेळ देऊन ध्यान, धारणा आणि समाधी, मला काय झालंच नाही, मला काय होणारच नाही, मी अतिशय चांगला आणि सदृढ आहे, अशा पद्धतीच्या जर आपण दिवसभर विचार केला तर खरोखरच आपल्यामध्ये बदल होत असलेला निश्चितच पाहायला मिळेल. आणि त्याला मदत करण्यासाठी आणि पुढे नेण्यासाठी आपली शतायुषी फॅमिली आहे आणि त्यातील प्रत्येक मेंबर आपणाला हात धरून का असेना तिथपर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम करत आहे. धन्यवाद.